मुंबईत गोमांस तस्करीचा डाव पोलिसांनी हाणून पाडलाय. नागपाडा भागात गोमांस घेऊन जाणारे वाहन पोलिसांच्या ताब्यात आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विहिपच्या पाठपुराव्यानंतर आता गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. नागपाडा भागात गोमांस घेऊन जाणारे वाहन पोलिसांच्या ताब्यात आहे. गोमांस आणलेल्या जे जे मार्ग परिसरातील दुकान मालकावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेत समाजकंटकांकडून अडथळा आणण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आल्याचं कळतंय. तर पोलिसांच्या सतर्कतेमुळे दोन्ही गटांमधील तणाव मात्र निवळला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडले आहेत. सुशांत, गोमांस तस्करीचं विधिमंडळ अधिवेशनात सुद्धा आता पडसाद उमटू शकतात. वादळी अधिवेशनाचा हा खरं तर वादळी आणि शेवटचा आठवडा आहे. गोमांस तस्करीचा डाव पोलिसांनी हाणून पाडलाय. काय सांगशील सविस्तर?
नंतर मागील काही महिन्यांपासून मुंबईतील काही भागांमध्ये गोमांस विक्री होत असल्याच्या तक्रारी वारंवार येत होत्या. विश्व हिंदू परिषद खऱ्या अर्थाने यासाठी पाठपुरावा देखील करत होता. काल देखील नागपाडा येथे गोमांस घेऊन जाणारं वाहन जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आपण जर बघितलं असेल तर गोमांस आणलेल्या जे जे मार्ग परिसरातील दुकानाचा जो मालक आहे त्याच्यावर देखील गुन्हा जो आहे तो पोलिसांनी दाखल केलाय आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे खऱ्या अर्थाने हा तणाव जो देखील मिळवला. काल रात्री आपण जर बघितलं असेल तर नागपाडा येथे तणाव निर्माण झाला होता. विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आक्रमक दिसले होते आणि संबंधितांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील केली होती. मात्र त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि यांच्या सतर्कतेमुळे आणि त्यांनी पोलिसांना आदेश दिल्यामुळे अखेर यावर गुन्हा देखील दाखल झाला आहे. खरंच
नक्कीच खूप खूप धन्यवाद सुशांत या सविस्तर माहितीबद्दल.